नमस्कार मित्रमंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवणार असेल नरकासुर आणि सिंधुदुर्गातील प्रसिद्ध असे नरकासुर तुमका मी दाखवणार असेल. तर खास करून कुडाळमध्ये नरकासुर तुमका मी दाखवणार असेल आणि त्याबरोबरच अ, कुडाळ टू मालवण या रोडजवळील सुद्धा तुमका मी नरकासुर दाखवणार असेल. तर थोडक्यात तुमका मी सांगते की नरकासुराचो का अ, दहन वगैरे केलं जातं आणि नरकासुराचो कोणी वध केलो. तर नरकासुर एक अ, असुरी असुरी असो एक राक्षस होतो आणि राजासुद्धा होतो, परंतु त्याका काही गोष्टीमुळे अहंकार झालो आणि त्यांनी देवदेवतावर किंवा गुरूंवर आणि अ, स्त्रियावर वगैरे अत्याचार वगैरे केलो आणि त्याचोच राग म्हणून श्रीकृष्णानं आणि त्याची पत्नी सत्यभामा ह्या दोघांनी मिळून त्याचो वध केलो आणि म्हणूनच ही नरक चतुर्दशी ह्यो सण ह्यो साजरो केलो आता. तर सोळा हजार शंभर स्त्रियांका अ, स्त्रियांका सोडवण्यासाठी त्याचो दोघांनीही वध केलो, परंतु त्याचो वध ना एका पुरुषाकडून नसून एका अ, मातेकडून होतो आणि सत्यभामा ही अ, ही एक भूमी अवतारच मानली जाते आणि त्याच्यामुळे तिच्याकडूनच वध त्याचो केलो गेलो आणि त्याच्यानंतरच नरकासुराचो वध झालो. आणि म्हणूनच कोकणात पारंपरिक प्रथा ही अभ्यंगस्नान करून म्हणजे पहाटे चार वाजता उठून अ, तुळशी वृंदावनाकडे कारट वगैरे फोडलं जातं आणि अशी ही नरक चतुर्दशी साजरी केली जाते. तर मी तुमका थोडक्यात अशी कोकणातील पारंपरिक प्रथे प्रथेबद्दल माहितीसुद्धा दिलं आहे. तर आता आपण जाऊया कुडाळाक आणि कुडाळामध्ये जाऊन बघूया नरकासुर कसे काय बनवलेले असत आणि सुंदर असे पारंपरिक असे नरकासुर अ, तुमका बघूक गावतात. खास करून कोकण आणि गोव्यात ही पारंपरिक प्रथा अजूनही चालू आहे. तर चला तर मग जाऊया आता कुडाळात आणि बघूया पारंपरिक असे नेसवलेले आणि वेशभूषा धारण केलेले असे नरकासुर. तर म्हणजे आता मी इकडसून इले मुंबई गोवा हायवेसून आणि कुडाळ गेले आता पान बाजाराच्या बाजूक असं आहे आणि इकडेच तुम्ही बघू शकता पहिलोच नरकासुर. तर आता ह्यो माका पहिलोच नरकासुर गावलो आणि याच्या पुढे सुद्धा असतो तो अं, भैरव जोगेश्वरी मंदिरकडे. तर आता तुम्ही ह्यो नरकासुर बघू शकतास पहिलो. तर तुमका मी कुडाळातले जेवढे जेवढे नरकासुर दिसतले फेमस ते सगळे दाखवतले. आणि कॉम्पिटिशन स्पर्धा असा कुडाळात रात्री साडेनऊ दहा वाजता सुरू होतली. तर आता मी त्या अगोदर तुमका मी सगळे हे नरकासुर तुमका दाखवते कुडाळमधले. तो नरकासुर बघू शकता, सुंदर बनवलेली आहे एक अप्रतिम असो. तो नरकासुर कसं वाटता नक्कीच नका कमेंट करून सांगा. तर आता आपण जाऊया पुढे भैरव जोगेश्वरी मंदिराकडे. तर मंडळी आता मी पोचले कुडाळमध्ये आणि कुडाळ बाजारपेठेच्या बाजूला एक रस्तो आहे जो स्टेशनला आता रेल्वे स्टेशनला त्या रोडला मी आता उभो असं आणि तिकडे एक नरकासुर माका एक दिसतो. तर चला तर मग तुमका मी दाखवते तो नरकासुर कसो हा तो. तर ह्यो रोड जाता बाजारपेठेकडे आणि ह्यो इकडे जो रोड जाता तो जाता इकडे रेल्वे स्टेशनला. तर तुमका मी आता दाखवतोय की जो बाजारपेठ पेठेकडे जाताना जो रोड हा त्या रोडकडे नरकासुर एक उभो केला मी. तर तो आपण नरकासुर बघूया. तर आता माझ्या तुम्ही समोर बघू शकतास नरकासुर, एवढं मोठं नरकासुर आहे तो.
तर मंडळी हो नरकासुर तुम्ही बघू शकता, केवढं मोठं होतो बघा. आणि पेंटिंग तेव्हा अप्रतिम केल्याने आणि ही नरकासुर असं कॉम्पिटिशन स्पर्धेची. तर नरकासुराची पेंटिंग ही एक नंबर झाली आणि कंबर पट्टा वगैरे तुम्ही बघू शकता, लय भारी वाटतं. तर तुमका संध्याकाळी रात्री हे नरकासुर कॉम्पिटिशन स्पर्धेत बघूक गावतले. तर आपण सगळे नरकासुर बघणार असो या व्हिडिओमध्ये. जेवढे कुडाळातले नरकासुर आपल्याला दिसतले तेवढे मी तुमका सगळे नरकासुर तुमका मी दाखवणार असे. मंडळी आता मी पोचलोय कुडाळच्या बस स्टँड जवळ, म्हणजे डेपो जवळ, जो मेन डे डेपो असा तिकडे मी आता पोचलोय. तर आता मी तुमका दाखवते डेपो जवळचो नरकासुर, जो अप्रतिम असो सुंदर असो नरकासुर आणि भारी नरकासुर. चला तर मग तुमका दाखवतोय. बघू शकतास जो असा डेपो आणि डेपो जवळ तुम्ही बस वगैरे बघू शकता, आता लागता बघा तिकडे पार्किंग वगैरे होता. तर आता मी तुमका दाखवतोय नरकासुर. तर ह्यो नरकासुर तुम्ही बघू शकता, ह्यो असा कुडाळ बस स्टँडच्या डेपो जवळ. तर मंडळी नरकासुर तुम्ही बघू शकता, लय भारी नरकासुर हा. आणि ह्यो बरोबर ना डेपोच्या समोरच हा. तर मंडळी ह्यो नरकासुर तुमका कसो वाटता ह्यो पण सांगा नक्की कॉमेंटमध्ये. तर सगळे नरकासुर तुमका मी फिरवून दाखवणार असे. मंडळी आता मी पोचलोय आमच्या कुडाळ मालवणच्या रोडजवळ. तुमका आता मी दाखवते इकडचे नरकासुर. चला तर मग आपण आता बघूया. रोड जाता कुडाळाक आणि ह्यो रोड इकडे जाता मालवणला. तुम्ही बघू शकता या साईडला. या साईडला एक फनी एक नरकासुर हा, तो मी तुमका दाखवतोय. तर आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता एक फनी नरकासुर हा, तो बघून तुमका नक्कीच असा घातला. पण नरकासुर भारी गेल्याने या, तो बघू शकतास. आणि नरकासुर केवढं मोठं गेलं या बघा. इकडसून क्लिअर आहे ना, जरा सावळी येता इकडनं बघू शकतास.
हो बघा, एकदम फनी असो नरकासुर आणि पाठीमागे मंदिर असा इकडे बघू शकतास. तर अजून नरकासुर आपल्या पुढे बघूचे आहेत ह्याच रोडला, म्हणजे आमच्या मालवण रोडला. आणि थेट मी जाणार असं हुबीच्या मावरना घराक, म्हणजे काळशासून घराक जाणार आहे. तर अजून पाच मिनिटावर इकडे अजून एक नरकासुर भारी, तो मी तुमका दाखवतोय. तर ह्यो नरकासुर तुमका कसं वाटतं ह्यो सुद्धा सांगा माका कॉमेंटमध्ये नक्कीच. तर मंडळी आता मी तुमका जे नरकासुर दाखवतोय ना ते असत आपले कुडाळ मालवणच्या रोडला. तर तुम्ही आता बघू शकता माझ्यासमोर सुंदर असं नरकासुर येऊ आणि पाठीमागे सुंदर असं घर तुम्ही बघू शकतास. तर आता मी तुमका ह्यो नरकासुर झूम करून दाखवतोय, मस्त बनवलेली आहे. तर हे आता आपल्या नरकासुर बघूक गावतले कुडाळ मालवणच्या रोडला भरपूर नरकासुर केले आहेत हुबीच्या माळापर्यंत. तर कुडाळमध्ये अजून काम चालू आहे नरकासुरांचा, जे कॉम्पिटिशनसाठी तयार होतले आणि संध्याकाळी आपल्या कुडाळमध्ये बघूक गावतले कॉम्पिटिशनला. तर आता ही इकडे उभे असत नरकासुर, काही नरकासुर लवकर उभे केले सकाळी. तर ह्यो नरकासुर तुम्ही बघू शकता सुंदर असो. तर अजून आपल्या पुढे जाऊचा या रोडने, या रोडने आपल्या सर्व जाऊचा. आणि या रोडने अजून एक नरकासुर हा नुसतो टेकवलेलो हा, पण बघूक तर लय भारी वाटतं आणि भयानक नरकासुर हा. तर चला तर तुमका मी ह्याच रोडने सरळ घेऊन जातोय आणि दाखवतोय. म्हणजे आता मी तुमका जे दाखवते ना नरकासुर ते असतात आपल्या कुडाळ मालवणच्या रोड जवळ. आणि आता मी इले इकडे कुडाळवरून, तर आता तुमका मी दाखवते नरकासुर बघा कसलो नरकासुर आहे बघा. आणि त्याचा मुखवटो बघा, एक नंबर असो भयानक वाटता बघू. आणि नुसतो टेकवलेलो नरकासुर हा, पण एक नंबर दिसता बघा. तर ह्यो सुद्धा नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. तर सगळे नरकासुर तुमका मी दाखवत आलोय, सगळे नरकासुर भारी असत. तर इकडे आता मी जातोय आपल्या मालवण रोडला या साईडला आणि सरळ अजून बघूक गावतले नरकासुर. तर ह्यो सुद्धा नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच माका सांगा कमेंट करून. तर जास्तीत जास्त मी तुमका नरकासुर सगळे दाखवतलय. तर ह्यो नरकासुर नुसतो गडग्याक टेकवलेलो हा बघा, पण कॉम्पिटिशनला सगळे नरकासुर कुडाळ आपल्या आज रात्री बघूक गावतले आहेत. तर सुंदर नरकासुर आणि बाजूक तुम्ही बघू शकता दुकानं वगैरे मस्त पैकी, चहाचे टपरे वगैरे तिकडे वडापाव वगैरे बनतात. तर नरकासुर ह्यो कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओमध्ये. तर आता आपण असेच पुढे पुढे जाऊया हुबीच्या माळावर आणि तिकडचे काही नरकासुर आहेत ते आपल्या बघूक गावतात का बघूया.
तर मंडळी आता मी कुडाळवरून पुढे पुढे येत येत आता नेरूरच्या रोडला येईल आणि आता ह्यो तुम्ही बघू शकतास नुकतोच ठेवले या नरकासुर आणि लय भारी काय तो नरकासुर केले या बघा. तो बघू शकतास लय भारी केले या आणि कसो काय उभं केलं या तो बघा. पाठी हातगाडी असा आणि हातगाडीवर ह्यो उभं केलेलो नरकासुर हा. आणि याचे सिक्स पॅक्स तुम्ही बघू शकतास कसे काय काढले नाहीत. तर आम्ही जेव्हा सकाळी कुडाळ गेलो तेव्हा ह्यो नरकासुर तेव्हा नव्हतो, तर आत्ता ह्यो उभं केलं नाही सर. तर ह्याच्या अजून एक पुढे नरकासुर हा ह्या साईडला, इकडे भवानी मंदिर असा, तिकडे सुद्धा एक नरकासुर हा, तो पण आपण बघूया पुढे. तर ह्यो सुद्धा नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही स्टॉप करून तिथल्या तिथे तुम्ही सांगू शकतास कुठलं कुठलं तुमका व्हिडिओ मध्ये नरकासुर आवडता तो. तर मंडळी आता मी पोचलोय भवानी देवीच्या मंदिरकडे आणि तुम्ही बघू शकता भव्य असं नरकासुर मस्तपैकी उभं केलं या. तर तुमका मी एकदा जवळून दाखवते नरकासुर, भारी वाटता बघूक. तर इकडून बघू शकतास कितको भारी नरकासुर केलं या बघा. तर आपण रस्तो क्रॉस करून जाऊया आणि तिकडनं बघूया, जर जवळून दाखवते. आणि नेसवलेलो नरकासुर तुम्ही बघू शकतास, कापड वगैरे कसा नेसवलं नाही बघा. तो मुखवटो तुमका दाखवतोय कसो काय कोरलेलो हा, डेंजरस असो. तर म्हणजे ह्यो तुमका नरकासुर कसो वाटलो नक्कीच म्हाका सांगा. आणि न्हेसवण्याची एक पद्धत बघा, जशी ब्रह्मराक्षसांका पद्धत असता, राक्षस वगैरे नेसतात आपल्या नाटकात वगैरे, तसोच नेसवलेलो हा. आणि या मुखवटो कोरल्याने तो एक नंबर.
तर मंडळी तुमका मी नरकासुर दाखवीत दाखवीत आता पोचले मी नेरूपरच्या तिट्यावर आणि तुमका मी आता सुंदर असो नरकासुर दाखवते जो तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो नेरूपरच्या तिट्यावर आणि मस्त नरकासुर बनवलेली आहे. तर तुमका मी आता दाखवते कसो काय बनवलेली आहे तो. तर मंडळी आता पोचले मी नेरूपरच्या तिट्यावर आणि तुमका आता मी दाखवते तो नरकासुर आणि एक नंबर असो नरकासुर केल्याने या जो कुडामध्ये आता मी बघत बघत नरकासुर इलोय, पण ते सुद्धा भारी असत आणि असे नरकासुर आपल्या रात्री सुद्धा बघूक गावतले, पण मी तुमका दिवसाचे शूट करून दाखवतोय कारण दिवसाचे एक नंबर आपल्या बघूक गावतोय, जशी त्यांची वेशभूषा वगैरे केलेली असतात तशी. तर आता ह्यो तिटो असा नेरूपरचो तिटो आणि नेरूपरमध्ये मी आता इलोय पोचलोय. तर आता मी तुमका दाखवतोय रस्त्याच्या बाजूकच नरकासुर ह्यो उभं केल्याने या बघा. तर आता आपण रस्तो क्रॉस करून जाऊया आणि समोर ना बघूया. तर आता तुम्ही इकडून बघू शकतास, तर तुमका मी झूम मारून दाखवतोय कसो काय दिसता तो. आणि पाठी त्याच्या नेचर बघू शकतास, एक नंबर वाटता. तर बघू शकतास एक नंबरच केल्याने या. आणि जशाक कसो नरकासुर आणि दागिने वगैरे बघू शकतास. नरकासुराक बघू गर्दी जमता कारण मेन रोडला असल्या कारणाने गाडी थांबतात. तर तुमका आता एकदा जाऊन दाखवते की कारण इकडून जरा उजेड येणार नाही, तर या साईडने दाखवते जरा. तर आता बघू शकतास तुमका एकदम क्लिअर दिसतो तो. तर हो बघू शकता सिक्स पॅक वगैरे बघा मस्तच काढलेले आणि दागिने अप्रतिम असे घातल्याने आहेत नरकासुराक.
आता
तर एका साईडने दाखवतोय. तर आता मंडळी बघू शकतास तुमका क्लिअर दिसतलो. तर तुमका जास्तीत जास्त एक दाखवण्याचा प्रयत्न केला, एक सुंदर असो नरकासुर. हा आता येता क्लिअर, आता येता.
हा
तर आता मंडळी तुम्ही बघू शकतास जरा मध्ये मध्ये ऊन येतं त्याच्या जाता त्याच्यामुळे आपलं क्लिअर दिसणार नाही, पण आता तुम्ही बघू शकतास एकदम क्लिअर दिसता. आणि दागिने वगैरे बघा अप्रतिम असे घातलेले होते आणि कोरीव काम तर अप्रतिम असं केलं नाही. कंबरपट्टो वगैरे बघू शकतास मस्तच रंगवले नाही. तर ह्यो नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच माका कमेंट करून सांगा.
तर मंडळी तुमका मी नरकासुर दाखवत दाखवत आता इलोय मी नेरूरच्या ब्रिज जवळ म्हणजे कर्ली नदीजवळ. तुमका आता मी दाखवते जरा कर्ली नदीचो नजारो आणि मग आपण जाऊया आणि हुबीच्या माळावर बघूया नरकासुर वगैरे आपल्या बघू गावता काय. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता मी इले इकडनं कुडाळवरनं जो तुमका आता मी नरकासुर दाखवले तो या साईडला. तर आता तुम्ही नदीचो व्ह्यू बघू शकता आणि इकडे बोट वगैरे ठोकतात खाली, तर काम वगैरे करतायत बघा. आणि इकडे नारळाची झाडं तुम्ही बघू शकतास आणि ही बोटी बघू शकता हे बघा. तर आता मस्तपैकी सनसेट वगैरे येतलो पाच एक वाजता. तर आता वाजले चार आणि ह्यो चार वाजता तुम्ही नदीचो सुंदर जो असो नजारा बघू शकता, सुंदर असो बघा. आणि बोटी छान वाटतात. तर इकडनं तुमका मी पाणी दाखवते जरा एकदा. <clears throat> तर या साईडनं तुम्ही माड वगैरे बघू शकता कसे असतात ते. तर इकडे सुद्धा हा बोटी वगैरे असतात झाडे या साईडला ठेवलेली, बघूया असतात का ते बघा त्या साईडला कसं समोर. आणि इकडनं तुम्ही आता नदीचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर वाटतं. तर संध्याकाळी येईलाच तर अजून भारी वाटतं, पाच वाजता सनसेट जेव्हा येतं तेव्हा. तर आता आपण पुढे पुढे जाऊया कारण आपल्या घरात सुद्धा जाऊचा. तर आता आपण जाऊया होबीच्या माळावर आणि होबीच्या माळावरती बघूया कुठलो नरकासुर वगैरे आपल्या बघू गावता काय. तर आता आपण जाऊया पुढे या ब्रिजवरनं होबीच्या माळावर आणि होबीच्या माळावर नरकासुर आपल्या बघूक गावणार आहोत. तर बघूया किती नरकासुर आपल्या अजून बघूक गावतात आणि तिथूनच मग तुमका मी दाखवतले की आमच्या गावातले नरकासुर पुढे. तर ही बघा बोट अजून खाली एक बोट असत, दोन बोटी असत आणि सुंदरशी पेंट वगैरे केलेली बोट तुम्ही बघू शकता, मस्त वाटतं बोट, दोन बोटी. आणि इकडे सुद्धा पुढे चार बोटी ठेवलेल्या आहेत बघा, ते सुद्धा भारी वाटतंय बघू. तर तुमका नदी दाखवीत दाखवीत आता घेऊन जाते उभीच्या मावर आणि जाऊया आपल्या पुढे पेंडूरला म्हणजे आमच्या गावात. आणि आमच्या गावात जाऊन नंतर पुढे तुमका दाखवते नरकासुर अजून कितके भारी भारी केल्याने आहेत ते. तर मंडळी आता मी पोहोचलोय हुबीच्या माळावर आणि तुम्ही बघू शकता इकडे असा हुबीचा माळ समोर आणि आता नरकासुर तुमका मी दाखवतोय. तर बरोबर आता सातेरी मंदिरकडे हा ह्यो नरकासुर असा बघू शकताच, काळसे हुबीचा माळ. तो ह्यो नरकासुर तुम्ही बघू शकतास, हो बघा भारी बघल्याने.
आणि इकडचे सगळे नरकासुर असतात ना, हे नेसवलेले असतात. आणि तुम्ही बघू शकता जत्रा वगैरे इकडचे नरकासुरांका नेसवतात, उत्तमरित्या असे नेसवतात. आणि पेंटिंग वगैरे तुम्ही बघू शकता, पेंट वगैरे अप्रतिम असा करतात इकडे. तर तुमका मी आता नेरूपाच्या चिटावर जो दाखवले तो सुद्धा नरकासुर तुम्ही बघितला असाल, तो नेसवलेलो होतो आणि अप्रतिम असो नरकासुर तुम्ही तो बघितलात. तर ह्यो सुद्धा नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर तुमका मी जास्तीत जास्त बरेचसे नरकासुर तुमका दाखवलंय. तर आता आपण हुबीच्या मावर लेफ्ट घेऊन घरात जाणार आहोत, म्हणजे या रोडला इकडे जाऊन लेफ्ट मारणार आहोत आणि नंतर आपण जाणार असो पेंडूरला. आणि नंतर आपण जाऊन बघूया पेंडूरचे नरकासुर कसे काय केले नाही ते.
तर मंडळी आता मी हुबीच्या मायावरनं मी पुढे येलोय आणि पुढे एक आपल्याला नरकासुर दिसलो, तर तुमका मी सुंदरसं नरकासुर तो दाखवतोय. चला तर मग बघूया.
तर मंडळी जो समोर जो रस्ता दिसता तो आता आमच्या गावात म्हणजे पेंडूरला. आणि इकडे जो रोड जाताना या साईडला ह्यो नरकासुर बघू शकतास आणि या साईडला आता तो कुडाळ का तुमका नरकासुर मी समोर एकदा दाखवतोय. तर त्या अगोदर तुमका एक घर दाखवतोय सुंदर असं, तर ह्या बघू शकतास. आणि तुम्ही आता सूर्यकिरण बघू शकतास या घरावर जे पडतात ते. आणि एक नंबर असा घर दिसता बघा, डबल माळीचा असा घर हा आणि एक कौलारू घर हा. आणि तुम्ही बघू शकतास नेचर किरण जी आहेत ना ती एक नंबर वाटतात बघू बघा. तर ह्या तुमका घर सुद्धा कसा वाटता नक्कीच माका कमेंट करून सांगा. तर तुमका मी आधी नरकासुर दाखवतोय. तर मंडळी बघू शकतास नरकासुर लई भारी केल्याने हा एक कलर सिंपल असो. आणि मुखवटो बघू शकतास एकदम हॉरर वाटता बघा, भयानक असो. तर ह्यो सुद्धा नरकासुर तुमका कसं वाटतं नक्कीच माका कमेंट करून सांगा.
तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक सुद्धा करा. आणि तुमका जास्तीत जास्त मी एक प्रयत्न केले की कुडाळमधील मार्केटमधले नरकासुर दाखवले आणि त्यासोबतच कुडाळ मालवण जवळच्या रोडचे सुद्धा नरकासुर तुमका मी दाखवले. तर व्हिडिओ कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन नवीन असतं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, विसरा नको, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओ.